नमस्कार मंडळी, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच दाणेदार हे खत उन्हाळ्यामध्ये टाकण्याची प्रथा शेतकऱ्यांनी चालू केलेली आहे. तर हे उन्हाळ्यामध्ये जे आपण खत टाकतो तर हे कधी टाकलं पाहिजे, नेमकं कधी टाकलं पाहिजे, हा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात असतो, म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवत आहो. तर यासाठी आपल्याला काही बाबी पहिले जाणून घेणं आवश्यक आहे. जसं की आपण कोणतं पीक घेणार आहोत, म्हणजे समजा आता 2023 सुरू आहे, तर 2023 मध्ये ह्या वर्षी आपण कोणतं पीक लागवड करणार, जसं कापूस लागवड करणार किंवा सोयाबीन लागवड करणार, तसं आपलं पीक ठरलेलं असलं पाहिजे. किंवा लागवड कधी करणार, म्हणजे जर सोयाबीन असेल तर शक्यतो 25 जूनच्या पुढे आपण लागवड करत असतो. कापूस सारखं पीक असेल तर आपण 1 जूनच्या तेवढ्यात ते 5 जूनच्या दरम्यान लागवड करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, त्यामुळे हा एक मुद्दा सुद्धा महत्त्वाचा असतो, कारण हे खत जे कधी टाकायचं हे या मुद्द्यांवर डिपेंड करते. तसंच जमीन कशी आहे हा एक मुद्दा सुद्धा त्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण जमीन कशी आहे याच्यावरून ठरतं की आपल्याला किती खत टाकायचं आहे. एकरी म्हणजे 50 किलो टाकायचं आहे की 70 किलो टाकायचं आहे, हे जमीन कशी आहे याच्यावरून ठरतं. आणि चौथा शेवटचा मुद्दा म्हणजे की शेणखत, यावर्षी शेणखत आपण जमिनीमध्ये टाकलेलं आहे किंवा नाही, कारण शेणखत जर टाकलेलं असेल तर काही बाबी आपल्याला काही बाबींचा तिथं मग बदल करावा लागतो काही बाबींमध्ये. ठीक आहे, तर मंडळी हा व्हिडिओ आपण पुढं पाहणार आहोत. त्याआधी माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंगल सुपर फॉस्फेट किंवा दाणेदार हे खत जे आहे हे जवळपास 21 दिवसाच्या पुढं पिकांना उपलब्ध होणं सुरू होते. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही जमिनीमध्ये टाकलं त्याच्यानंतर 21 दिवसाच्या पुढं ते जमिनीला उपलब्ध होणं चालू होऊन जाते, म्हणजे पिकांना उपलब्ध होणं सुरू होऊन जाते. ठीक आहे, तर मग आता ह्यामध्ये काही बाबी जमिनीतल्या काही बाबी ज्या आहे, हे जे दिवस आहे, जे मी दिवस सांगितले या दिवसाला मागं पुढं करू शकते. तर त्या बाबी कोणत्या, तर जसं सॉईल पीएच आहे, जमिनीच्या सॉईल पीएचमध्ये जर प्रॉब्लेम असेल, म्हणजे खूप कमी किंवा खूप जास्त जर पीएच वाढलेला असेल तर अशा वेळेस खत उपलब्ध होण्याची जी जी जे दिवस आहे या दिवसांमध्ये तफावत निर्माण होत असते. जसं मी सांगितलं की 21 दिवसाच्या पुढे खत उपलब्ध होणं सुरू होते, तर हे उपलब्ध होण्याचा जो कालावधी आहे त्या कालावधीला डिस्टर्ब करण्याचं काम सॉईल पीएच करते. तसंच सॉईल टेम्परेचर म्हणजे जमिनीचा पहिले पीएच सांगतो, जमिनीचा सामू, ठीक आहे, आणि सॉईल टेम्परेचर म्हणजे जमिनीची जे काय तपलेली आहे जमीन, उष्णता म्हणू आपण जमिनीची, जे काय उन्हाळ्यात जी तपलेली जमीन आहे त्या टेम्परेचर सुद्धा तिथं खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. तसंच जमिनीतील ओलावा हा सुद्धा एक महत्त्वाचा फॅक्टर असतो की जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकल्यानंतर किती दिवसांना पिकाला उपलब्ध होईल. तसंच जमिनीमध्ये असणारे सूक्ष्मजीवाणू आणि जे की शेणखतामध्ये असतात, आणि म्हणून मी म्हणतो की शेणखत सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा तिथे ठरत असतो. म्हणून शेणखत यावर्षी टाकलं किंवा नाही टाकलं हा एक मुद्दा सुद्धा महत्त्वाचा असतो, कारण शेणखतामधून जे जीवाणू जमिनीमध्ये जाणार आहे ते जीवाणू सुद्धा ठरवतात की सिंगल सुपर फॉस्फेट तुमच्या पिकाला किती दिवसात उपलब्ध होणार.
ठीक आहे, जसं मी सांगितलं की 21 दिवस आपण पकडून चालूया, आपण पकडून चालूया की सगळ्यांची जमीन ही सारखी आहे, एक soil pH, normal soil pH आहे किंवा नॉर्मल सॉईल टेम्परेचर आहे किंवा सॉईल मॉइश्चरसुद्धा नॉर्मल आहे किंवा जनरल जे असते ते असते. म्हणजे 21 दिवसात उपलब्ध होण्यासाठी जे लागतं त्या सगळ्या क्रायटेरियात आपल्या सगळ्यांच्या जमिनी बसतात असं आपण समजू आणि पुढं चालू. तर पहा, जर तुम्हाला समजा सोयाबीनसारखं पीक घ्यायचं असेल आणि वातावरणातील बदल जे होतात, म्हणजे जसं पावसाळा सुरू झाला 1 जूनपासून आणि पाऊस कधी पडणार हे आपले तज्ज्ञ, हवामान तज्ज्ञ प्रकाश कामनकर सर आपल्याला नेहमी सांगत असतात. तर त्यांनी जे अपडेट आपल्याला देतील, ह्या वर्षी जे अपडेट ते आपल्याला देतील, जसं समजा त्यांनी जर अपडेट दिली की 10 तारखेपासून, जून महिन्याच्या 10 तारखेपासून सतत पाऊस सुरू होणार किंवा पेरणीयोग्य पाऊस होऊ शकतो, असे जर त्यांनी संकेत दिले तर मग तुम्हाला 10 तारखेच्या 8 दिवसाआधी, 7 ते 8 दिवसाआधी आपल्याला ते खत जमिनीमध्ये टाकायचं आहे. म्हणजे काय होईल की ज्या दिवशी तुम्ही जमिनीत खत टाकलं, जसं 1 जूनला जर तुम्ही खत जमिनीत टाकलं आणि जर पाऊस 10 तारखेला सुरू झाला तर तुमचं खत 10 तारखेपासून तुमच्या, म्हणजे 10 तारखेपासून 21 दिवसानंतर तुमच्या पिकाला उपलब्ध होईल. म्हणजे ज्या दिवशी टाकलं त्या दिवशी उपलब्ध होणार नाही, 10 तारखेपासून ज्या दिवशी त्याला पाणी लागलं, ओलावा ज्या दिवशी त्या जमिनी म्हणजे त्या खताला मिळाला त्या दिवसापासून 21 दिवसानंतर तुमच्या पिकाला ते उपलब्ध होणं सुरू होतं. आणि जर समजा योगायोग, आता यावर्षीचा काळ तुम्हाला माहित आहे की ढगाळ वातावरण येत आहे आणि पाऊस कुठेही पडत आहे, कसाही पडत आहे. त्यामुळे समजा तुम्ही जर मे महिन्यात सगळे कामं आटोपले पाहिजे, सगळ्या कामाची घडी बसली पाहिजे, म्हणून जर तुम्ही समजा मे महिन्यातच सिंगल सुपर फॉस्फेट हे खत जर जमिनीमध्ये टाकून दिलं आणि जर त्यानंतर लगेच अवकाळी पाऊस जर आला, समजा तुम्ही 15 मे किंवा 20 मेला जर ते खत टाकून दिलं आणि अवकाळी पाऊस आला तर तिथून 21 दिवसानंतर तुमच्या पिकाला ते उपलब्ध होणं सुरू होईल. म्हणजे तुमच्या जमिनीत पीक असो किंवा नसो ते फॉस्फरस काय म्हणू आपण त्याला उपलब्ध होणं सुरू होईल. ते मग तण असो, तुम्ही 20 मेला जर ते खत फेकून दिलं आणि जर 20 मेला 22 मेला पाऊस आला तर तिथून 20 दिवसानंतर म्हणजे हार्डली तिथून 11 तारखेला तुमच्या जे तुमच्या शेतात छोटं मोठं गवत जरी निघालं असेल त्या गवताला सुद्धा ते उपलब्ध होणं सुरू होऊन जाते. मग अशा वेळेस तुम्हाला त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून योग्य फायदा जर तुम्हाला त्याचा घ्यायचा असेल तर कापूस पीक असो किंवा सोयाबीन पीक असो, ज्या दिवशी तुम्ही लागवड करायचं ठरवलं असेल, सोयाबीन पीक शक्यतो आपण वरच्या पाण्यावर करतो आणि कापूस पीक बरेच शेतकरी ड्रीपवरती किंवा स्प्रिंकलरवरती काढत असतात. त्यामुळे जर तुम्ही 1 जूनला कापूस पिकाची लागवड करत असाल तर हार्डली 20-22 मेला तुम्ही ते खत शेतात फेकलं पाहिजे. आणि जर तुम्ही वरच्या पावसावर डिपेंड असाल तर वरचा पाऊस ज्यावेळेस 100% गॅरंटी प्रकाश सरनी सांगितली की या दिवसापासून पाऊस सुरू होणार, तुम्ही लागवड करण्यास हरकत नाही, तर त्याच्या 8 ते 10 दिवसाआधी तुम्ही ते खत जमिनीमध्ये फेकलं पाहिजे. तर मंडळी, ह्या तर झाल्या सविस्तर टेक्निकल बाबी की कशा पद्धतीनं आणि का हे शेणखत सिंगल सुपर फॉस्फेट हे खत दिलं पाहिजे हे समजण्यासाठी मी काही बाबी तुमच्यासमोर मांडलेल्या आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणून लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा. ॲग्री.